महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
डोंबिवलीत बनावट रक्तदाबाच्या औषधांचा भांडाफोड, 8,94,000 रुपयांचा साठा जप्त. बीपी रुग्णांसाठी टेल्मा ओएमबीपीच्या नावाखाली बनावट टॅब्लेट्सची विक्री. बिहार कनेक्शन उघड, दोघांना अटक. राज्यात खुलेआम विक्रीचा आरोप. या बनावट औषधांमुळे हृदयरोगींना स्ट्रोक्सचा धोका. हृदयविकार बरा होण्याऐवजी रुग्ण दगावण्याची भीती. रुग्णांचा रक्तदाब नियंत्रण करण्यासाठी बाजारात छुप्या मार्गाने बनावट टेल्मा ओएमबीपीच्या टॅब्लेट्सचे वितरण करणाऱ्या बदमाशांचा मनसुबा डोंबिवलीच्या मानपाडा पोलिसांनी मोठ्या कौशल्याने उधळून लावला आहे. श्रीराम फार्मा नावाने असलेल्या औषध विक्री परवान्याचा वापर करून मानवी प्रकृतीस धोकादायक असलेल्या बनावट टॅब्लेट्स औषधांच्या बाजारात आणणाऱ्या दोघा बदमाशांकडून पोलिसांनी आतापर्यंत 8,94,400 रुपये किमतीच्या 2795 स्ट्रिप्स हस्तगत केल्या. रक्तदाबांच्या रुग्णाच्या जीवाशी खेळ सुरू असल्याची कुणकुण रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांसह पोलिसांना लागली होती. नामांकित कंपनीच्या नावाने बनावट औषधांचे वितरण आणि विक्री करणारे यामागे मोठे रॅकेट असावे असा पोलिसांचा कयास होता. जिल्ह्याचे शहर पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी पार्श्वभूमीवर औषध माफियांच्या कारनाम्याचा छडा लावण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार कारवाई करण्यात आली. या जाळ्यात डोंबिवलीतील श्रीराम फार्माचा मालक पंकज उपाध्याय वय 33 आणि मुंबईतील वितरक विवेक अजयकुमार राय 35 हे दोघे अडकले. सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश राळेभात आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या दोघांकडून टप्प्याटप्प्याने तब्बल 8,94,000 रुपये किमतीचा औषधांचा साठा हस्तगत केलाय. रुग्णांच्या रक्तदाबावर नियंत्रण आणण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या या नामांकित कंपनीच्या टॅब्लेट्स औषधाच्या बनावट गोळ्यांचे वितरण व विक्री औषधांच्या बाजारात सुरू होती. धक्कादायक बाब म्हणजे हा बनावट औषधांचा साठा बिहार राज्यातून आल्याने चौकशीदरम्यान उघडकीस आले. बनावट औषधांचे बिहार कनेक्शन तपासात समोर आले. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवून आतापर्यंत दोघांना अटक केली आहे. यामध्ये डोंबिवलीतील श्रीराम फार्माचा मालक पंकज उपाध्याय आणि मुंबईतील विवेक रॉय या दोघांचा समावेश आहे. कल्याण कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार पोलिसांच्या कोठडीत असलेला औषध विक्रेता पंकज उपाध्याय हा सदर औषधांची विक्री आणि वितरण करत होता. बनावट औषध असल्याने तो मानवी शरीरास अपायकारक असल्याचे तसेच त्याच्या सेवनामुळे मानवी आरोग्यास धोका पोहोचू शकतो हे माहीत असताना सुद्धा सदर औषधामुळे उत्पादकाचे असल्यासारखे दर्शवून तसेच श्रीराम फार्मा या औषध परवानामार्फत विक्री करत होता. याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर अन्न व औषध प्रशासन पथकाने छापा टाकून त्याच्याकडून 8,94,400 रुपये किमतीच्या एकूण 2795 स्ट्रिप्स जप्त केल्या.
दरम्यान, अन्न व औषध प्रशासन अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार जप्त केलेल्या व बनावट गोळ्या शरीरात उशिरा विरघळतात, ज्यामुळे रुग्णांना हृदयविकाराचा किंवा स्ट्रोकचा गंभीर धोका होतो. या गंभीर प्रकरणाच्या तपासावर DCP Atul Zende, ACP Suhas Hemade व पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश राळेभात आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने लक्ष केंद्रित केले आहे.
ठाणे येथील अन्न व औषध प्रशासन यांच्या वतीने मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास चालू आहे. या गुन्ह्यामध्ये यापूर्वी एक पंकज कुमार उपाध्याय हे अटक करण्यात आलेले होते. या गुन्ह्यामध्ये आरोपींनी टेल्मा 40 या नावाचे जे औषध आहे ब्लड प्रेशरवरचं, ते बनावट आणि बनावट त्याचा साठा त्यांनी प्राप्त केला होता आणि त्या बनावट औषधांमुळे होणाऱ्या दुष्परिणामाबद्दल अन्न औषध प्रशासनाने हा गुन्हा नोंद केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये इतर आरोपी पण पाहिजे आहेत. तर त्यापैकी इतर आरोपींपैकी आम्ही विवेक अजय कुमार राय, एनॉर्मेड फार्मास्युटिकल कुरार विलेज या कंपनीचे डायरेक्टर आहेत, त्यांना अटक केलेली आहे आणि त्याबाबतचा तपास चालू आहे.
शकले का?
यापूर्वी दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी पंकज उपाध्याय यांना अटक करण्यात आलेली आहे. ते सध्या ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत आणि त्यांचे जे साथीदार आहे विवेक अजय कुमार राय यांनी या टेल्मा 40 या मालाचा पुरवठा केला होता त्यांना, तर त्यांना पण या ठिकाणी अटक केलेली आहे दिनांक 16/2/2026 रोजी.
ह्यांना पोलीस कस्टडी दिली का?
हो, बरोबर आहे.
ते आहेत का काय माहिती?
याबाबतचे अजून आरोपी, त्याबद्दलचा तपास चालू आहे आणि त्यांचा शोध चालू आहे.
एक नकली दवाइयाँ बिकने वाले गिरोह का पर्दाफाश मानपाड़ा पुलिस और एफडीए ने किया है.
हाँ, एफडीए थाना के तरफ से जो कंप्लेंट रजिस्टर हुई थी मानपाड़ा पुलिस स्टेशन में, वहाँ से तफ्तीश चालू थी. तफ्तीश के दरमियान पंकज राधेश्याम उपाध्याय, ये जो डायरेक्टर है श्रीराम फार्मास्यूटिकल के डिस्ट्रीब्यूटर है, उनको अरेस्ट किया गया था. तपास में विवेक अजय कुमार राय, इनको 16 फरवरी को अरेस्ट किया गया है. उनकी 3 दिन की पुलिस कस्टडी मिली है. आगे की तफ्तीश चालू है.
इसके पहले?
इसके पहले पंकज राधेश्याम उपाध्याय, ये जो डिस्ट्रीब्यूटर है श्रीराम फार्मास्यूटिकल डोंबिवली के, उनको अरेस्ट किया गया था. वो अभी जुडिशियल कस्टडी में है.
क्या मामला क्या?
मामला ये था कि ये लोगों ने टेल्मा 40 है, जो ब्लड प्रेशर पर दवाई रहती है, ये डुप्लीकेट बनाई थी और उसका सर्कुलेशन मार्केट में किया गया था इनके ज़रिए. तो एफडीए ने इसकी प्रिलिमिनरी इंक्वायरी करने के बाद मानपाड़ा पुलिस स्टेशन में कंप्लेंट रजिस्टर की थी.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.